नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. तुम्ही टायटल बघितलेलंच आहे, अत्यंत उपयुक्त माहिती आज आपण बघणार आहोत. तर तुम्हाला इथे दिसत असेल की मी इथे घेतलेली आहे जवस. बघा, जवस खूप महत्त्वपूर्ण आपल्या केसांसाठी असते. जर तुम्ही जवसचा उपयोग केला तर तुमच्या केसांमध्ये एवढी छान ग्रोथ, सिल्की आणि एक नॅचरल कंडिशनर तुम्हाला मिळणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, तर जवस घ्यायची आहे. आणि जवसमध्ये असं काय इम्पॉर्टंट आहे बरं, तर जवसमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण घटक असतात, आपल्या केसांच्या वाढीसाठी खूप उपयुक्त ते ठरू शकतात. तर त्यामध्ये आहे protein, omega three fatty acid अशा अनेक पद्धतीचे समृद्ध ही जवस असते. जवस खाण्याची सुद्धा खूप चांगल्या पद्धतीचे फायदे आहे. जर तुम्ही जवसची चटणी वगैरे खात असाल तर तुम्हाला त्याचे केसवाढीसाठी सुद्धा खूप छान मदत होतेच. तसेच जर तुमच्या रक्तामध्ये साखरचं लेवल जास्त असेल तर तुम्हाला जवसेचा उपयोग केल्यास खूप छान त्याचे फायदे होऊ शकतात. तर आपण आज बघणार आहोत की केसासाठी आपल्याला कसं महत्त्वपूर्ण जवस ठरणार आहे. जर तुमच्या केसांची ग्रोथ थांबलेली असेल किंवा तुमच्या केसांमध्ये कोणत्याही प्रकारचे प्रॉब्लेम असतील तर जवसमुळे ते चांगले होणार आहेत. तर इथे बघा, मी एक पातेल्यात पाणी घालून ठेवलेलं आहे, त्याला छान पद्धतीने ना उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे उकळी आलेली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, एक चमचा जवस त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर इथे बघा, मी इथे एक चमचा घेतलेला आहे. एक चमचा पुरेसा आहे, कारण त्याची जी नंतर हे होते ना, जे थिक असा पद्धतीचा तो होतो, त्याच्यामुळे एकच चमचा भरपूर आहे. तर आपल्याला दुसरंसुद्धा लागणार आहे यामध्ये. मी तर बघा, एक चमचा आपण जवस टाकलेली आहे, त्याच पद्धतीने एक चमचच आपण तांदूळ टाकणार आहोत. बघा कसे छान पद्धतीने उकळत आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला तिच्यामध्ये तांदूळसुद्धा टाकून घ्यायचे आहे. तर तांदूळाचं सुद्धा महत्त्वपूर्ण आपल्या केसांसाठी योगदान असते. जर तुमचे केसांना खरंच खूप छान कंडिशनर करायचं असेल तर अत्यंत उपयुक्त तांदूळ हा मानला जातो. तर तुम्हाला काय करायचं, एक चमचा जवस आणि एक चमचा तांदूळ हे दोन्ही छान पद्धतीने मिक्स करून याचे एका जलमध्ये आणि खूप छान पद्धतीने असं जल तयार होतं, जे तुमच्या केसांसाठी खूप उपयुक्त ठरू शकतं. तर अशा पद्धतीने बघा, हे छान पद्धतीने उकळून घ्यायचं आहे. आणि ना हे थोडंसं घट होतं, हे असं उकळून उकळून छान त्याचा अर्क, त्याचे पोषण तत्व त्यामध्ये उतरतात आणि मग छान पद्धतीचं एक लिक्विड फॉर्ममध्ये ते होतं. तर बघा, तुम्हाला तांदूळ आणि हे समप्रमाणात सुद्धा घेऊ शकता, तुम्ही याची पावडर करून सुद्धा तुमच्या केसांना लावू शकता. अत्यंत उपयुक्त हा घटक तुमच्यासाठी ठरणार आहे तुमच्या केसांना वाढवण्यासाठी. मी सांगते तुम्हाला, सात दिवसात तुम्हाला हा आठवड्यातून दोनदा करायचा असतो.
आठवड्यातून दोनदा करायचं आहे आणि पंधरा दिवसाचं चॅलेंज घेऊन जर तुम्ही हे केलं तर तुम्हाला खूप छान रिझल्ट याचे येणार आहेत. तुम्ही पंधरा दिवस ना हे कंटिन्यू करा. कंटिन्यू म्हणजे आठवड्यातून दोनच दिवस तुम्हाला हा अप्लाय करायचा आहे. बघा इतके छान रिझल्ट याचे आहेत ना की तुम्ही स्वतः करसाल आणि मला नक्की सांगसाल. बघा तुम्ही कोणतीही रेमेडी करा पण त्याची कमेंट मला करत जा, कारण जर तुम्ही कमेंटच केली नाही तर मला कळणार कसं की तुम्हाला त्याचे रिझल्ट आले आहेत की नाहीत. तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही. तर याला छान पद्धतीने आपल्याला असं ना उकळून घ्यायचं आहे. आणि याच्यात दोन ग्लास पाणी टाकलं होतं तर दोन ग्लास पाण्याचं जे आहे आपल्याला ते एकच ग्लास पाणी होईल इतकं ते उकळून घ्यायचं आहे. आणि हे काय करायचं आहे तुम्हाला छान पद्धतीने गाळून घ्यायचं. आता हे कसं लिक्विड फॉर्ममध्ये होतं त्याच्यामुळं आणि घट खूप जास्त होते. तर काय करायचं आहे तुम्हाला लगेच ते गाळून घ्यायचं आहे. कोणतीही चाळणी वगैरे घ्या तुम्ही, जी मोठी असेल म्हणजे मोठ्या छिद्राची असते ती ती चाळणी घ्यायची आहे. छान पद्धतीने गाळून घ्यायचं आहे आणि गाळल्यानंतर तुम्हाला छान पद्धतीने तुमच्या केसांना ते अप्लाय करायचं आहे. तर आता हे लिक्विड फॉर्ममध्ये होते तोपर्यंत आपण थोडंसं थांबूया. बघा हे पाणी आटून ना एवढं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने खूप छान आता थोडंसं हे चिकट झालेलं आहे पाणी. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जास्त आटवू पण शकता, पण इझिली जर तुम्हाला केसाला लावायचं आहे तर थोडं असंच ठेवा जेणेकरून तुम्हाला इझिली ते लावलं जाईल. तर चला आपण ना आता याला गाळून घेणार आहोत.
ते बघू शकता मी अशा पद्धतीने आता हे गाळून घेणार आहे. छान टाकून घ्यायचं आहे. गरम गरम थोडंसं असं दाबा जेणेकरून तिच्यातलं जे हे असतं ना जो गर असतो तो खाली पडेल आणि आपल्याला छान पद्धतीचं एक लिक्विड फॉर्ममध्ये ते मिळेल. तर आपल्याला सगळं असं प्रेस करून घ्यायचं आहे. बघा अत्यंत उपयुक्त तांदूळ जो असतो तो आपल्या केसांसाठी असतो. तुम्ही जर नुसतं तांदूळ रात्रभर भिजवून जरी त्याच्या पाण्याने केस धुतले तर तुमच्या केसाला खूप छान शायनिंग येणार आहे. तर तुम्हाला अशा पद्धतीच्या छोट्या छोट्या रेमेडी नैसर्गिकरीत्या केल्याने खूप छान रिझल्ट येऊ शकतात. तर इथे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने जे आहे ना आपलं लिक्विड तयार झालेलं आहे. बघा हे ना थोडंसं चिकटच असतं, तर खूप छान आपल्या केसांना जे आहे ना ते आपण आता लावून घ्यायचं आहे आणि अर्धा तास केस तसेच ठेवून आपल्याला केस धुवून टाकायचे आहे. तुम्हाला खूप छान याचे रिझल्ट मिळणार आहे. मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये कसं अप्लाय करायचं आहे हे दाखवणार आहे. तर चला भेटूया नंतर.